राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष जळगाव जामोद तालुकाच्या वतीने मोदी आवास योजना रमाई आवास योजना यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना तसेच अल्पसंख्याक मुस्लिम समाजासाठीचे घरकुल या विषयांसाठी जळगाव पंचायत समिती समोर यांच्या प्रमुख उपस्थितीत तथा जिल्हा कार्याध्यक्ष प्रसीत पाटील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले मोदी आवास योजनेतील लाभार्थ्यांचे मंजुराचे मस्टर व बांधकाम पूर्ण झालेले आहे त्याचा पुढील हप्ता त्यांच्या खात्यात जमा करण्यात यावा धनगर समाजासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना असून सुद्धा आजपर्यंत महाराष्ट्रात कुठल्याच लाभार्थ्याला लाभ देण्यात आलेला नाही तसेच सरकारद्वारे मोदी आवास योजनेत धनगर समाजाचा समावेश करण्याचे आदेश असून सुद्धा त्याची पुढील कुठलीही कारवाई नसून कुठलाच उद्दिष्ट उपलब्ध झालेला नाही धनगर समाजासाठी लवकरात लवकर स्वातंत्र्य उद्दिष्ट उपलब्ध करून देण्यात यावा अल्पसंख्याक मुस्लिम समाजसाठी दोन हजार सोळा पासून आजपर्यंत घरकुलाची कुठलीही तरतूद करण्यात आलेली नाही त्याची तरतूद त्वरित करण्यात यावी रमाई आवास योजनेअंतर्गत लवकरात लवकर तर वाढीव टार्गेट उपलब्ध करून देण्यात यावे आदी मागण्यांचे निवेदन गट विकास अधिकारी पंचायत समिती जळगाव जामोद यांना देण्यात आले सदर मागण्यांची दखल लवकरात लवकर न घेतल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा प्रसंजित पाटील यांनी दिला यावेळी विधानसभा अध्यक्ष विश्वास भालेराव तालुकाध्यक्ष प्रमोद सपकाळ शहराध्यक्ष इरफान खान अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष एम डी साबीर युवक जिल्हाध्यक्ष पराग अवचार महादेव भालतडक मनोहर वाघ राजू जाधव गोदावरी सोनोणे प्रमोद पाटील अमोल घुले यांच्यासह पदाधिकारी तथा शेकडो घरकुल लाभार्थी उपस्थित होते मनीष ताडे विदर्भ न्यूज जळगाव जामोद